चला आज बनवूयात methi chi bhaji, ती पण वेगळ्या पद्धतीने. तसं तर ही पद्धत जुनी आहे, पण बऱ्याच जणांना ही रेसिपी माहिती नसेल, म्हणून आता ती कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी एक मेथीची जुडी स्वच्छ निवडून मग तिला पाण्याने धुवून घेतलं आहे आणि त्याचबरोबर इथे आपल्याला लागणार एक वाटी बेसन, एक मोठा कांदा लांबट किंवा बारीक चिरला तरीही चालेल, आणि थोडेसे शेंगदाणे, आणि इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्यात. आता लगेच आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढाई ठेवली आहे आणि कढाईमध्ये आता आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की लगेच आपल्याला त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे आणि आता मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान खमंग फोडणी बसते. मोहरी छान तडतडली की लगेच आता आपण यामध्ये बारीक कट केलेला लसूण टाकून घेऊयात आणि आता हा लसूण आपल्याला थोडा वेळ ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. म्हणजे काय असतं ना, जेव्हा आपण कुठल्याही हिरव्या भाजीमध्ये जेव्हा लसूण टाकतो तर तो लसूण आपल्याला जास्त वेळ परतवायचा नसतो, अगदी थोडासा, म्हणजे तो थोडा थोडा कच्चा असा फ्लेवर असायला पाहिजे लसणाचा, म्हणजे तेव्हा त्या हिरव्या भाजीची चव अजूनच छान येते. हे बघा, हा एवढाच आपल्याला लसूण ह्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता लगेच आपण यामध्ये कांदा टाकूयात. तर इथे मी हा कांदा लांबट कट करून घेतला आहे. तर तुम्हाला हा लांबट कट करायचा नसेल तर तुम्ही असं बारीक बारीक चॉप करून घेतला तरीही चालेल. आता हा कांदा तेलामध्ये मऊ होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा छान परतवून झाला आहे. आता आपण यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून घेऊयात. तर हे शेंगदाणे ना कच्चे आहेत, म्हणून आता हे थोडंसं या शेंगदाण्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे आपले शेंगदाणे पण व्यवस्थित या तेलामध्ये फ्राय झालेत. आता आपण इथे बाकीचे मसाले टाकून घेऊयात. तर मसाल्यामध्ये इथे आपल्याला जास्त साहित्य लागणार नाही, फक्त लाल तिखट, हळद आणि मीठ घ्यायचं आहे. तर हे लाल तिखट आणि मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार आणि आवडीनुसार घेऊ शकता. जर तुम्हाला इथे लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची वापरली तरी चालेल. आता हे मसाले ह्या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मसाले तेलामध्ये छान मिक्स झाले की लगेच आपल्याला यामध्ये methi chi bhaji टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, स्टार्टिंगला पूर्ण कढाई आपली मेथीच्या भाजीने भरली आहे, पण जशी जशी आपण ती methi chi bhaji तेलामध्ये छान परतवून घेतो तर ती लगेच कमी होऊन जाते. आता अशाच प्रकारे ही भाजी आपल्याला अलटून पलटून व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भाजीचं प्रमाण अगदी कमी झालं आहे आणि आता ही भाजी आपण वाफवून घेणार आहोत. तर त्यासाठी या भाजीवर एक झाकण ठेवून आपल्याला मंद गॅसवर अगदी दोन ते तीन मिनिट ही भाजी वाफवून घ्यायची आहे.
तर बघू शकता तुम्ही इथे अगदी दोन ते तीन मिनिटानंतर आपली भाजी बऱ्यापैकी वाफली जाते आणि या भाजीचा बराच कच्चेपणा दूर होतो. आणि आता लगेच आपण यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊयात. आणि आता हे बेसन पीठ या भाजीमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ मिक्स करताना जरी कोरडं वाटत असेल तरीही ते जसं जसं आपण मिक्स करतो तसं तसं ते चिकट होत जातं. तर आपल्याला इथे कुठेच पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाणी न टाकताच आपल्याला हे या भाजीमध्ये बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता जसं जसं आपण हे मिक्स करतोय तसं तसं ते व्यवस्थित मिक्स होतंय आणि त्यातला कोरडेपणा पण नाहीसा झाला आहे. आता हे बेसन पीठ आणि methi chi bhaji सगळं एकजीव झालं की थोडंसं चिकट दिसतं, म्हणून आता याला झाकण ठेवून आपण थोडा वेळ शिजवून घेऊयात. म्हणजे यातील बेसन पीठ व्यवस्थित शिजलं की मग याचा चिकटपणा दूर होतो आणि आपली भाजी व्यवस्थित मोकळी सुटसुटीत आणि अगदी छान अशी शिजून तयार होते. तर इथे बघा आपली मस्त अशी methi chi bhaji बनून तयार आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. शिवाय ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये पण घेऊन जाऊ शकता. अजिबात सुकी सुकी आणि अशी कोरडी कोरडी लागत नाही. म्हणून तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching. Bye.